आदरणीय सपातीजी आदर्या दासण्य महेश अन गोठेजी दिलीपरा मनी ज सिद्धरा मेहत्रे साहेब भरत जी भालकेजी आदण्य आदम जी सुधीर खरतमा आदन्य जी मनोहर सपाती जी धारा महेर जी, आदे, जी प्रताप जी, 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 जी अस्मिता ताई नंदकुमार जी कौपिक जी जी, जी शुकुर जी, प्रमोद जी बाबा मिस्त्रीजी जी नेताई बघू अजून सर्वच जय विभाग गणेश वायकरजी उपस्थित सर्व आणि माझ्या तमाम बंधू भगिनीनो तुम्हाला मनापासून नमस्कार करते आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालले विश्वासाने आमच्या सोलापूरवरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पदावर जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज, आज